काय होता जेवण रोशन? हो, मग अशी झाली नव्हती बरोबर. गेला वाटतं. आबा आला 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 आला, मोठा आहे मोठा आहे मोठा आहे. आरामात आरामात जाईल.
राहिले
हा बघा, कडक काम.
कडक काम.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मित्रांनो आपण आलो माहिती आहे काय, आता दोन दिवस आहे ना होलीच्या नंतर भरपूर उधाण आहे, म्हणजे मोठा उधाण आहे तीन चार दिवस. तर आपण आलोय बोयटं ना, बोयटं पकडायला. आणि आपण आहे ना बॉटलने बोयटं पकडणार होतो मित्रांनो. आणि इकडे आहे ना निनाद बघा मस्त तयारी करतोय. आणि मैद्याचं पीठ आणलं आहे आपण, मैद्याचं पीठ टाकून आहे ना बॉटलमध्ये आपण बोयटं पकडणार आहोत. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आणि हा बघा इकडे सार्थक पण आला इकडे सोबत. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर मित्रांनो कोण नवीन असाल तर प्लीज चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. तर चला मस्त आता सुरुवात करूया. इकडे बघा पाणी वगैरे काढतोय निनाद बॉटलमध्ये. आणि दगड ठेवायचे, म्हणजे बारकी दगड पण टाकायचे त्यात, कारण वजन असला ना तर बॉटल खाली थांबू शकते म्हणजे तलाला. आणि असं पीठ टाकायचं एक चमच. आणि आता भरती येते बघा, खालून आहे ना भरती लागली आता, त्याच्यामुळे बोईटं भेटायची शक्यता आहे, चान्सेस आहे. आणि कालपासून आहे ना भरपूर लोक इकडे बोईटं पकडा पकडून नेत आहेत. वरच्या साईडला आहे ना भरपूर लोक आहेत ना काल बोईटं पकडत होती, त्याच्यामुळे आपण पण आलोय आज. आणि आता भरतीचा टाइम झालाय, म्हणजे आता पाणी आहे ना वरती चढतोय बघा. आता पहिले सुरुवात करतोय बघा, बॉटल टाकलेली आहे एक, आणि आपल्यासाठी पण बॉटल आणले तिथं आतमध्ये.
कुठं निघाला?
आणि सगळे मिक्स भेटले ना, मांदेला वगैरे आहेत काय, मांदेले वगैरे भावरा. किती वाजता गेलेले हो?
सकाळी.
सकाळी सकाळी गेलेले हो?
हो, सध्या गावातच असतो.
भरपूर मेहनत करावी लागते मच्छीमारीसाठी. आणि हा टायमाला आहे ना भरपूरच मच्छी कमी आहे आणि सगळा बिलच्या वगैरे आहे त्या हे बघा. आणि खूप मेहनत असते जाला पालवायसाठी आणि एवढ्या आतमध्ये जाऊन मच्छीमार करण्यासाठी खूप म्हणजे खूप मेहनत लागते.
पूजा इकडे बघा काढतोय. भेटला चार भेटला. चला आपण चाललोय बोईटाना.
तर चला आपण चाललोय बोईटं पकडायला.
आणि इकडे आपला निनाद बघा बसलाय मस्त बोईटाना हे करत. एक तरी भेटला काय? तिकडे पलीकडे भरपूर आहेत.
आणि आता भरती येते ना तेव्हा म्हणजे सुरुवात झाली आता बॉटलची, म्हणजे बॉटल जवळ येत आहेत, म्हणजे आतमध्ये शिरलेत ना अजून. आणि ह्या टिचकीवरती आहे ना समजतो, म्हणजे खेचला ना तर ह्याच्यावरती ह्या आपल्या बॉटलवरती समजतोय बघा.
असा असा हिसका देत आहे बघा असा. पण आहे ना इकडे जागा चेंज करतोय, म्हणजे ह्या साईडला आहे ना, म्हणजे भरपूर टाइम झाला बसलेलो, काहीच नाही बघा. आणि आपल्याला जायचं वरच्या साईडला जाऊ आपण. आणि मी तिकडे आहे, पिशवी राहिली गाडीला, ही पण राहिली गाडीला. आणि लोकेशन चेंज केला आहे बघा. आपल्याला इकडे बोईटं पकडायचे आहेत. म्हणजे काल आहे ना, काल इथं लोकांनी भरपूर बोईटं नेला नाही. आपण इथून ना भरपूर बोईटं पकडलं आणि काल, हा काल संध्याकाळच्या टायमात.
किती वाजता आले? किती वाजता आला?
तर लोकेशन आहे ना चेंज केला, समुद्रावर ना डायरेक्ट आपण खाडीमध्ये आलो इकडे. बघूया. बापरे, जवळच फेकला नाही एवढ्या लांब, जवळ एवढ्या एवढ्या टाकायचे ना. बसलोय आणि बोईटं आहेत ना इथं, मोठी मोठी बोईट आहेत, फक्त बॉटलमध्ये शिरायला पाहिजे. आणि ना चांगली साईज आहे, मोठी बोट आहेत, कारण दिसत होती मगाशी तिथं.
आहेत, मोठी बोईट आहे.
आला हा बघा पहिलाच बोनी झाली मित्रांनो, बोनी तर पहिलीच बोनी झाली.
मोठा.
आणि कॅमेरा चालू पण नव्हता केला आणि पहिला निनादच्या हातात दिला खेचायला. पहिली बोनी झाली बघा, मस्त साईज पण आहे रे. पहिली बो बोनी तर झाली, तर बघूया दुसऱ्यांदा ट्राय. तिकडे
हो, गेली पाण्यात.
ते जवळच पडली रे,
असू दे,
जवळच पडली एकदम. तर बघूया पहिला भेटलाय म्हणजे भेटेल.
लागल
निनादने बोनी नाही केले ना अजून, निनाद करतोय आता बघूया. आणि इकडे आपण दोन बॉटल टाकल्यात आणि तिकडे बघा तिसरी पण निनाद टाकते तो बघा. तीन बॉटल म्हणजे दोन आप पकडून ठेवा हातात. तीन बॉटल टाकल्यात. गेला वाटतं. अबा आला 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 आला, मोठा आहे मोठा आहे मोठा आहे. आरामात आरामात जाईल.
जाईल.
हा बघा कडक काम काम पच्चीस.
कडक काम. राकेशचा काम. तुलाच भेटतात, आम्हाला भेटतच नाही.
निनादने सुरुवात पण नाही केलेला अजून. भेटतील निनादला, भेटली ना तर खतरनाक भेटतील. टाक इकडे. आ आपल्याला बघा कसली मोठी साईज भेटली. हे बघा साईज बघा, मस्त साईज भेटते. तीन भेटल्यात पण तिन्ही पण साईज मस्त भेटल्यात, कडक. तीन बोईटं मस्त भेटलेत आपल्याला आणि साईज पण मस्त आहे. हा बघा आला आला, मोठी साईज आहे, पकड पकड. हा बघा
तुका जात नाही.
आला बघा. आणि आपला चौथा बोईट असेल आणि साईज पण एकदम खतरनाक आहे पण.
आय कडक हे बघा, चार बोईट भेटलेत लागोपाठ, चार भेटलेत आपल्याला पटापट.
तुझी बॉटल घ्यायला लागत
आणि यायला लागले ना तर पटापट जातात मित्रांनो.
माझ्या जुन्या बॉटल असते आणलीस ना पण ह्याच्यात
ओके
हो
निनाद बघा बॉटल चेंज करतोय. अरे हा दोन बॉटल आहेत ना, बोलतोय लक्की नाही.
ते बारा महिन्याचे
हा लक्की नाही बोलतोय, बॉटल बॉटल चेंज करतोय तो.
नक्की नाही, त्यांना फेकून टाकतोय आता. थांबा आधी बार ढुसलं.
ते बघा गेल्या वर्षी त्या बॉटलने तुला भरपूर पकडून दिलेत बोईट. तिथं बोईट भरपूर आलेत आणि आता पाणी चढतोय ना वरती, तशी तशी बोईटं येतील भरपूर. इकडे टाक, इकडे समोर टाक, बस काम होईल पच्चीस. बोयटा आता पण यायला लागली जाम. निनाद ती लावलीस ती बॉटल कापतोस काय?
हो
येते बाईट आहे बारीक बारीकशी. आला आला आला. म्हणजे निनादचं पहिलं पोणी झाली आणि साईज पण बघा खतरनाक.
काय बोललो मित्रांनो, बॉटली चेंज केल्यावर आपल्याला
बॉटल चेंज केला ना, खतरनाक काम झालं आता.
एवढे काम काढला,
मग अरे आला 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 मित्रांनो लागोपाठ मज्जा वेगळी आहे.
एवढे मोठा त्याचे मज्जा वेगळी आहे.
कशात टाकलास तू?
तेच बाकी.
अरे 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 हो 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 हो
अरे हो हो हो
हे बघा साईज बघा, पटापट लाईन व्यवस्थित धर, बस परफेक्ट पडला रे एकदम. चला टाकूया, परफेक्ट गेलो. दोन्ही पण लावल्यात ना, दोघांच्या सेम बॉटल आहे.
भाई भाई
हा बघूया, निनादनी सुरुवात केली, येतोय. आला आला आला. आय शंभर खरंच रे निनाद.
मानला पाहिजे,
अरे अरे पडेल पडेल की, बांधला पाहिजे बॉटलला.
मानला पाहिजे.
आता सुरुवात झाली पाहिजे. आला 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 आला. अरे आला, मोठा आहे मोठा आहे मोठा आहे.
मोठा आहे मोठा आहे मोठा
हे बघा मोठी साईज आहे.
आया जवळच पडली बॉटल, बॉटल जवळ पडली की
पट्टापट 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 येतात. का आला? बॉटल जवळ पडली. ओके चांगली साईज भेटतात.
तिथेच टाकली का काय? हे बघा मोठी साईज आहे मित्रांनो, हे बघा. आ मित्रांनो हे साईज बघा, एकदम खतरनाक साईज भेटली. पाटावर बोईट भेटत नाही निनाद.
हो.
बघा ही साईज बघा. अरे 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 हो,
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा राकेश, तुमच्या मराठी युट्यूब चॅनल पुन्हा एकदा स्वागत करते.
ही साईज बघा, साईज खतरनाक साईज भेटली आपल्याला.
तर आज इकडं बोलताना आलोय आणि फायनल आपली सुरुवात झालेली आहे बोलताना मस्त की.
हा बघा.
इकडे राकेश
आणि निनाटा लागली आता, सुरुवात केला ब्लॉगला.
तुमच्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर इकडं आपल्याला
आलेला आलाय.
हा बघा राकेदाला आला, राकेदा दाखव इकडं साईज बघा, साईज पहिलाच म्हणजे भरपूर बोलटे भेटले राकेदाला आपल्या व्हिडिओ मध्ये पहिलाच.
साईज बघा, साईज खतरनाक साईज भेटले. आणि हा बघा, आणि बोईट पक आत्ता आहे ना भरतीवरती आपल्याला भरपूरच भेटतात, काही ते सात आठ जास्त भेटले असतील. बोटा पटापट भेटतात ना पण.
हम्म
भरानी टाका, खाली अडकते बॉटल. आला आला आला
आला मित्रांनो इकडे बघा बोल,
आला.
हा बघा मस्त साईज
हा बघा, पटापट भेटतायत, मस्त साईज पण भेटतायत. अरे हो,
पिशवी भरली.
पिशवी भरली. अरे हो,
तो बघा सावरते बघा, त्याला धुवून टाकल.
परफेक्ट गेले, एकदम परफेक्ट. आला आला आला.
तर राख्यादाला आलाय,
अरे मोठा पडेल वाटत नाही.
आला आला आला.
आला आला आला. हा बघा,
बघा लागोपाठ लागोपाठ काढते राख्यादा.
पटपट पटपट भेटतायत बघा. दहा एक जास्त, दहा एक झाली नाही, सात आठ जास्त झाली असतील.
बघा मस्त पीठ घातला
नीरा समोर टाक बघू दे कुठेतरी. आला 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 आला
राख्यादाला आला
आला. आहे बरी साईज आहे वाटतं.
आला आला मोठाच आहे बाप रे.
मोठा आहे मोठा आहे, फक्त जायला नाही पाहिजे. हा बघा साईज बघा,
बघा दाखव इकडे आपल्याला पण.
हे बघा मस्त मोठा साईज आहे.
बघा मित्रांनो काम काढते राख्या दिसलं माझ्या.
हे साईज बघा, साईज मस्त साईज भेटली बघा. साईज आहे. या, पिशवी भरली पूर्ण. आणि तिकडे कसली बॉयटा ते बघा, ते बघा उड्या मारतात बघा.
आला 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 मित्रांनो राख्यादाला,
आला आला आला. अरे अरे जाईल वाटतं. आला आला.
मित्रांनो राख्यादाला आलेला आहे बघा. हा बघ हो असं ठीक आहे, खाल्लं काढ
अरे तुझी रशी पण आणली मी. हे बघा, आणि पीठ पण बघा, पीठ पण संपला.
लास्ट
लास्ट आहे ते बघ, बोईट बघ कसली उड्या मारतायत. आणि मस्तपैकी आहे ना आपल्याला पीठ पण पूर्ण संपला आहे आणि बोईट पण आपल्याला चांगली भेटले. बघा इकडे बोईट आहेत ना भरपूर भेटले. आणि माझ मला आहे ना जास्त लागले, निनादला जरा कमी लागले ना निनाद, म्हणजे आज त्याचा लक नव्हता वाटतं जास्त. तर मित्रांनो दाखवतो तुम्हाला किती भेटलेत बोईट.
ती एकट्याची वाईट आहे, त्याची मेहनत बघा,
एक पिशवी हे बघा, आणि साईज पण बघा कसली मोठी मोठी साईज आहे.
साईज बघा.
हे बघा, हे बघा. आणि मस्त आहेत ना आपल्याला बॉटलनी मैद्याचा पीठ लावून आपल्याला एवढे बोईटे भेटलेत. आणि साईज पण एकदम खतरनाक आहे, एक नंबर.
दोन.
चला मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. आणि अजून पीठ असताना तर अजून आपल्याला बोईटं मस्त भेटली असती. तर चाललो आता घरी. आणि कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा. आणि मित्रांनो चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.